ऐका, सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम म्हणलं. ऐका, श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त देश विदेशातील पूजनीय भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत व पूजनीय दलाईजी लामा यांच्या मंगलमैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आपण मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करीत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला संपूर्ण आमच्या कलाकारांच्या टीमला बोलवलं असे प्रकाशदादा लोंढे आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे मनापासून आभार मानते आणि माझ्या वंदन गीतास सुरुवात करते. बांधवानो, माय मावल्यानो, महाराष्ट्राचे लाडके सुप्रसिद्ध कवी गायक आदरणीय साजनजी बेंद्रे आणि संतोष जोंधळे आणि आमची ताई भाग्यश्री इंगळे हे सगळे मोठे मोठे कलाकार असताना या कार्यक्रमाच्या सुरुवातीचं जिम्मेदारी माझ्यावर आलेली आहे आणि मोडक्या तोडक्या माझ्या शब्दामध्ये ही जिम्मेदारी पार पाडण्याचे मनापासून प्रयत्न करते. काही चूक भूल होईल, आपलं लेकरू मानून, बहीण मानून मला क्षमा कराल अशी अपेक्षा करते व माझ्या वंदन गीतास सुरुवात करते.
ललित भाटी आले तुम्हाला मला घ्यायला या. सोडत नाही का? जाय मग.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, लढवय्या सैनिकांना जय भीम आहे हे भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, लढवय्या सैनिकांना जय भीम आहे माझा, जे आहेत भीमाच्या विचाराशी मानी प्रणय, अशा जय भीमवाल्यांना जय भीम आहे माझा, अशा जय भीमवाल्यांना जय भीम आहे माझा. आणि सर्व जय भीमवाल्यांना जय भीम करून वंदन गीत त्यात आहे बघा.
सोड नाही काय.